नमस्कार, मी संजना, महाराष्ट्र अपडेटमध्ये आपलं स्वागत. इगतपुरी विधानसभा मतदारसंघ नाशिक जिल्ह्यातील पहिला मतदारसंघ अशी याची ओळख आहे. तसा हा विधानसभा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जातो, पण सध्या बदललेल्या घडामोडीमुळे काँग्रेस आपला बालेकिल्ला कायम राखेल की नाही हे सांगणं अवघड आहे. या विधानसभा मतदारसंघात आदिवासी, कष्टकरी, कामगार अशा सगळ्यांचा समावेश आहे. तरीही अनेक मूलभूत सुविधांपासून इतकी वर्ष हा मतदारसंघ दूर आहे. त्र्यंबकेश्वर इगतपुरी विधानसभा मतदारसंघ हा अनुसूचित जमातीसाठी राखीव आहे. आतापर्यंतचा इतिहास पाहिला तर या मतदारसंघानं नेहमीच काँग्रेस उमेदवाराला मत दिले. जोही नेता काँग्रेस सोडून दुसऱ्या पक्षातून निवडणूक लढवला त्याचा पराभव झालाय असा इथला इतिहास आहे. काँग्रेसचे हिरामण खोसकर हे सध्या इथले आमदार आहेत. काँग्रेसकडून उमेदवारी मिळून 2 वेळा आमदार झालेल्या निर्मला गावित सध्या ठाकरे गटात असून त्या देखील तयारी करतायत. निर्मला गावित या इगतपुरीच्या 2 वेळा अर्थात 2009 आणि 2014ला आमदार राहिल्यात. निर्मला गावित यांचे वडील माणिकराव गावित हे 9 टर्म नंदुरबारचे खासदार होते. त्यांचाच वारसा पुढे चालवत निर्मला गावित यांनी 2009च्या विधानसभा निवडणुकीत उडी घेतली आणि त्या विजयी झाल्या. पुन्हा 2014ला काँग्रेसनं त्यांच्यावर विश्वास टाकला. 2014ला देखील गावित यांनाच उमेदवारी दिली आणि तेव्हा देखील गावित निवडून आल्या. मात्र 2019च्या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर निर्मला गावित यांनी अचानकपणे शिवसेनेत प्रवेश केला आणि त्यामुळं काँग्रेसचं गणित बिघडलं असं वाटू लागलं. तेव्हा हिरामण खोसकर यांना काँग्रेसकडून तर निर्मला गावित यांना शिवसेनेकडून उमेदवारी देण्यात आली. पण त्यावेळी देखील मतदारांनी काँग्रेसला साथ दिली. 85,365 मतं घेत हिरामण खोसकर हे काँग्रेसचे आमदार म्हणून निवडून आले. तर काँग्रेसमधून उडी मारत शिवसेनेत प्रवेश केलेल्या निर्मला गावित यांना 55,006 मतांवर समाधान मानावं लागलं आणि त्यांची हॅट्रिक हुकली. पण शिवसेनेत बंड झाल्यानंतर निर्मला गावित यांनी ठाकरेंना साथ दिल्यानं जर हिरामण खोसकर यांना डावलण्यात आलं तर गावित या तयारी करतात, त्यांना उमेदवारी मिळेल अशी दाट शक्यता. आता हिरामण खोसकरांना डावलण्याचं कारण काय तर सांगते. नुकत्याच झालेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीत काँग्रेसच्या काही नेत्यांनी क्रॉस वोटिंग केल्याचा संशय होता आणि त्यामध्ये हिरामण खोसकर यांचं सुद्धा नाव होतं. आता या सगळ्यामुळे काँग्रेस त्यांना यंदा पुन्हा आमदारकीचं तिकीट देईल की नाही हे सध्या सांगणं अशक्य आहे. पण असं असलं तरी हिरामण खोसकर हे निवडणूक लढवण्यावर ठाम असल्याचं सांगितलं जाते आणि म्हणूनच आता खोसकर यांना डावललं तर आघाडीकडून गावित मैदानात उतरण्याची शक्यता आहे. अशात आदिवासी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष तसेच महाराष्ट्र आदिवासी परिषदेचे युवा अध्यक्ष लकी जाधव यांनी इगतपुरीचे आमदार हिरामण खोसकर यांच्या विरोधात रण फुंकलाय. युतीबद्दल बोलायचं झाल्यास शिवराम मेंगळे हे प्रमुख दावेदार मानले जात आहेत. या व्यतिरिक्त माजी आमदार पांडुरंग गांगड, शिवराम झोले, नैना गावित, गावजी ठाकरे, विनायक माळेकर, भारती भोये, गोपाळ रहांगे, लकी जाधव, उषा बेंडकोळी अशी इच्छुकांची मोठी यादी असून निवडणूक चुरशीची होणार यात काही शंका नाही. आता इथल्या पक्ष ताकदीचा विचार केल्यास त्र्यंबक नगरपालिकेत भाजपची सत्ता आहे, इगतपुरी शिवसेनेचा भगवा आहे, तर ग्रामीण भागात काँग्रेसची ताकद आहे. हे सगळं गणित इथं असताना त्यामुळे उमेदवाराला जर जिंकायचं असेल तर काँग्रेसशिवाय पर्याय नाही असं सांगितलं जात आहे. त्यामुळे या मतदारसंघात नेमकं काय होईल हे पाहावं लागणार आहे. गावित काँग्रेसमध्ये प्रवेश करून निवडणूक लढवतील का, कोण असेल आघाडीचा उमेदवार, खोसकर यांना डावलण्यात येईल का आणि खोसकर यांच्या विरोधात युतीचा उमेदवार कोण असेल आणि कोण असेल इगतपुरीचा पुढचा आमदार? काय वाटतं कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आवर्जून महाराष्ट्र अपडेटला सबस्क्राईब करा.